आमदार अपात्रता निर्णय नक्कीच आनंददायक आहे, नरेश म्हस्के. ऑन महायुती मेळावा. येणाऱ्या चौदा तारीखला महायुतीचा मेळावा संध्याकाळी पाच वाजता शिवाजी पार्क येथे आयोजित करण्यात आलाय. ऑन आमदार अपात्रता निकाल निर्णय नक्कीच आनंददायक आहे. शिवसैनिकांमध्ये उत्साह देणारा हा निर्णय आहे. तेवढीच जबाबदारी सुद्धा या निर्णयाने दिली आहे. आता बाळासाहेबांचे विचार पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात घेऊन जायचे आहेत. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. Bureau report, Tej Marathi news.
आहे तो नक्कीच आनंददायक आहे. शिवसैनिकांमध्ये उत्साह देणारा हा निर्णय आहे, पण तेवढीच जबाबदारीसुद्धा या निर्णयाने दिलेली आहे की आता तुम्हाला बाळासाहेबांचे विचार पूर्ण हिंदुस्थानात घेऊन जायचे आहे, की खऱ्या अर्थाने शिवसेना ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी आहे तीच शिवसेना आहे. आणि आता मोठी जबाबदारीसुद्धा या निकालाने दिलेली आहे. माझ्या दृष्टीने ती मोठी जबाबदारी आहे. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार संपूर्ण हिंदुस्थानात घेऊन जाण्याची मोठी जबाबदारी या निकालाने आमच्यावरती दिलेली आहे. चौदा तारखेला आमचा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आर पी आय यांचा एक आमच्या महायुतीचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा शिवाजी मैदान इथे संध्याकाळी पाच वाजता लावलेला आहे. त्या संदर्भात पदाधिकाऱ्यांना माहिती देण्याकरता याची बैठक होती.